सत्य घटनेवर आधारित आजची कथा आहे. धुळे शहरातील खरी घटना आहे. फक्त आपण नावं बदललेली आहेत संबंधित व्यक्तीचे, परंतु ही घटना मात्र सत्य घडलेली आहे अगदी काही दिवसापूर्वीच. पहा, धुळे शहरातील एका शाळेवर कांतीलाल नावाचे मुख्याध्यापक कार्यरत होते. खूप वर्षापासून ते शिक्षक म्हणून कार्यरत होते. यामुळे त्यांचे मुख्याध्यापकपदी वर्णी लागली होती. सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर आलेल्या कांतीलाल यांच्या मनात मात्र भलतंच काहीतरी शिजत होतं. त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पैसा होता. त्यांच्या मुलांचेही लग्न होऊन गेले होते. त्यांनी विचार केला की घरामध्ये फक्त आता बायकोच आहे आणि पैसाही भरपूर आहे. यामुळे बायकोमध्ये जे सुख मिळायचे ते इतर ठिकाणी कसे मिळेल हे तो शोधत होता. यासाठी ते एखाद्या सुंदर स्त्रीच्या शोधामध्ये होते. पुढे काही दिवसातच त्यांच्या आयुष्यात असा प्रसंग आला ज्याची ते आतुरतेने वाट पाहत होते. त्यामुळे आपली ती इच्छा पूर्ण होईल असं त्यांना वाटू लागलं होतं. त्याच शाळेमध्ये शिकणारा एक मुलगा होता आणि त्या मुलाला सोडण्यासाठी रोज त्याची आई शाळेमध्ये यायची. तिचं नाव मोहिनी होतं. या ठिकाणी नाव बदललेलं आहे आपण पहा. ती दिसायला सुंदर व गोरीपान होती. तिला पाहून कांतीलालच्या तोंडाला पाणी सुटलं होतं. त्याला मोहिनी खूप आवडू लागली होती. पण तिच्यापर्यंत जायचं कसं म्हणून त्याने तिच्या मुलाला एक दिवस जवळ बोलावले आणि तिच्या घराचा पत्ता शोधून काढला. एक दिवस त्याने हिंमत करून मोहिनीला जवळ बोलावले आणि तिला खूप गोड बोलून तिच्याकडून त्याने फोन नंबरही घेतला आणि तिला सांगितलंही, कोणतीही अडचण आली तरी फोन करत जा असं तो तिला म्हणाला होता. यामुळे मोहिनी देखील त्याला फोन लावायची आणि मुलाच्या अभ्यासाकडे लक्ष द्या असं सांगायची. काही दिवसांनी अधूनमधून कांतीलाल तिला मेसेजही पाठवू लागला आणि फोनही करू लागला होता. मुख्याध्यापक म्हणून खूप चांगले आहेत, मुख्याध्यापक खूप चांगले आहेत असं सुरुवातीला मोहिनीला वाटत होतं. यामुळे तिने एक दिवस त्याला घरी बोलावले. यावेळी त्यांच्या घरामध्ये कोणीही नव्हतं, होते ते फक्त दोघेच. त्यांचे चहापाणी झालं. बराच वेळ गप्पाही मारल्या. गप्पा मारताना त्याचं सारं लक्ष तिच्याकडेच होतं. यावेळी जाता जाता त्याने तिचा हात पकडला आणि तिच्या हातामध्ये बळजबरीने पैसे दिले. सुरुवातीला तिने पैसे घ्यायला नकार दिला, पण तो अजिबात ऐकतच नव्हता. तिची सुरुवातीची आर्थिक परिस्थिती थोडी बरी नसल्यामुळे तिने ते पैसे घेतले. पण ज्या पद्धतीने त्याने हात पकडला होता त्यावरून तिच्या लक्षात आले की त्याच्या मनात वेगळेच आपल्याविषयी काहीतरी आहे. नंतर त्याचा परिणाम थोडा वाईटही होऊ लागला. त्याला वाटायचं हिला पैशाची खूप गरज आहे. शिवाय ती त्याला कोणताही विरोध करत नव्हती. यामुळे त्याला वाटायचं तो तिला खूप आवडला आहे. पण असं काही नव्हतं. पुढे काही दिवस शाळेचे काम सोडून तो तिचा चांगलाच मागे लागला होता. त्याची ती सवय पाहून एक दिवस ती त्याला म्हणाली, माझ्याशी एवढे संबंध ठेवू नका. तिच्या या बोलण्यावर त्याचा हिरमोड होत होता. आपण एवढे पैसे दिले तरी ती ऐकायला तयारच होत नाही असं त्याला वाटू लागलं होतं. ती आपल्याला पाहिजे तसा प्रतिसाद देत नाही म्हणून तो तिला दिलेले पैसे काही दिवसांनी परत मागू लागला. यामुळे मोहिनी चांगलीच कचाट्यात सापडली होती. काही दिवसांनी तिने थोडेफार पैसे जमवले आणि ते त्याला परत केले.
पण त्याची नजर तिच्या शरीराकडेच होती. पैसे मागण्यासाठी तो तिच्या घरी रोज जाऊ लागला होता. यामुळे ती थोडं जपून राहू लागली होती. ती आपल्याला पाहिजे तो प्रतिसाद देत नाही आणि नजरेला नजर लावून बोलतही नाही. यामुळे कांतीलाल खूप नाराज झाला होता. तिचं सौंदर्य पाहून त्याला वाटायचं आपल्या मनात जे आहे ते मोहिनीने करावं. पण तिचा नकारात्मक देह पाहून त्यानं ठरवलं की एखादा निवांत क्षण पाहून आपण तिच्या घरी जायचं आणि बळजबरीने शरीरसुख मिळवायचं. त्या ठरलेल्या दिवशी त्याने आजूबाजूचा अंदाज घेतला आणि तो तिच्या घरी आला. यावेळी त्याने हातामध्ये पेढ्याचा बॉक्स आणला होता. तिच्याकडे पाहून तो तिला म्हणाला, मोहिनी, आज खूप आनंदाचा दिवस आहे. त्याविषयी मी तुला नंतर सांगणारच आहे, पण त्याआधी हे पेढे घे. असं म्हणून त्याने तिला बळजबरीने पेढे खाऊ घातले. पण त्या पेढ्यावर त्याने गुंगीचे औषध टाकले होते. यामुळे थोड्याच वेळात तिला गुंगी चढू लागली होती. तिला गुंगी चढली आहे हे पाहून तो तिच्याशी वाईट कृत्य करू लागला. थोड्या वेळातच त्याने तिला उचलले आणि बेडवर आणून टाकली आणि तो तिच्यावर तुटून पडला. त्याची एवढ्या दिवसाची इच्छा तो आज पूर्ण करू लागला होता. तो एवढ्यावरच न थांबता त्यानं तिच्या शरीराची व्हिडिओ शूटिंगही काढून घेतली आणि जोपर्यंत शुद्धीवर येत नाही तोपर्यंत तिच्यावर अत्याचार केला. थोड्या वेळाने मोहिनी शुद्धीवर आली. आल्यावर तिच्या लक्षात आले की कांतीलालने आपल्यासोबत शरीरसंबंध ठेवले आहेत. त्याच अवस्थेत तिची नजरेला नजर झाली आणि ती दुसऱ्या रूममध्ये पळून गेली. तेव्हा तिची अवस्था पाहून तो तिला म्हणाला, तू मला खूप आवडत होतीस म्हणून तर मी असं कृत्य केलं आहे. मी तुला दिलेले पैसे तुलाच राहू दे, पण मला वेळोवेळी प्रतिसाद दे. असं तो तिला बोलल्यावर तिच्या डोळ्यातून घळघळ पाणी येऊ लागले. ज्या प्रकारे त्याने तिच्या शरीरावर जखमा केल्या होत्या त्या भरून येणं सध्या तरी शक्य नव्हतं. यामुळे तिने ठरवलं की त्याचे पैसे आपण देऊन टाकायचे आणि त्याच्या तावडीतून निसटायचं. पण त्याच्या मनात वेगळाच विचार शिजत होता. यानंतर तो तिच्या घरी थेट 15 दिवसांनी गेला आणि तो तिला म्हणू लागला, माझी इच्छा पूर्ण कर. यावेळी मोहिनी त्याच्यावर खूप रागावली, पण तिला ब्लॅकमेल करण्यासाठी त्याने लगेच तिचा व्हिडिओ शूटिंग दाखवायला सुरुवात केली. यामुळे ती खूप घाबरून गेली. काही दिवसातच तिने त्याने दिलेले पैशापेक्षा कितीतरी पट पैसे जमा केले, म्हणजे 60 लाख रुपये जमा केले आणि त्याला दिले. तरीही तो तिला सोडायला तयारच नव्हता. हे सर्व तिला आता सहन होत नव्हतं. यामुळे तिने जवळचे पोलीस स्टेशन गाठले आणि त्या नराधम कांतीलालची तक्रार पोलीस स्टेशनला दिली. त्याला अटक झाल्यानंतरही ही सर्व परिस्थिती बाहेर आली. त्यामुळेच अशा नराधम लोकांपासून सर्वांनी सतर्क किंवा सावध.